नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण भाजीला काही नसेल तेव्हा झटपट करता येईल आणि कमीत कमी साहित्यात होईल अशी एक रेसिपी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सगळ्यात अगोदर कढाईमध्ये एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहेत. जिरं तेलात चांगलं तडतडलं की इथे मी सात आठ पाकळ्या लसणाच्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, ते ॲड करायचे आहेत. आपल्याला हा लसूण तेलात चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा कच्चटपणा कमी होईल. इथे तुम्ही अद्रक लसूणची पेस्टही वापरू शकता. लसूण परतत असताना त्यात सात आठ पानं कढीपत्त्याची ॲड करायची आहे. कढीपत्त्याने आमटीला मस्त फ्लेवर येतो. इथे लसूण कढीपत्ता तेलात चांगला परतून झालेला आहे. आपण आता यात एक बारीक पातळ उभा कापलेला कांदा ॲड करू. आपण हा कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलात चांगला परतून घेऊ. इथे मी आमटीसाठी पातळ उभा कापलेला कांदा वापरते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बारीक कापलेला कांदाही वापरू शकता. इथे हा कांदा एक ते दीड मिनिटात मस्त असा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. एक चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धनेपूड, धनेपूड ऑप्शनल आहे पण छान चव येते. पाव चमचा हळद. हे सगळे मसाले कांद्यासोबतच चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले जर तेलात चांगले फ्राय झाले तर आमटीला रंग मस्त येतो. साधारण एक मिनिटात आपले मसाले चांगले परतून झालेत. आपण आता यात भाजलेला दाण्याचा कूट ॲड करू. इथे मी एक वाटी भाजलेला दाण्याचा कूट घेतलेला आहे. आपल्याला हा कूट पण मसाल्यांसोबत चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे शेंगदाण्याचं कूटही चांगलं परतून झालेलं आहे कांद्यासोबत. आपण आता यात पाणी ॲड करू. इथे मी साधारण दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पाणी टाकून सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
मीठ टाकून पुन्हा एकदा सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण ही आमटी कमी गॅसच्या फ्लेमवर चांगली उकळू देऊ. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेत होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे ही आमटी दोन ते तीन मिनटं चांगली उकळून घेतलेली आहे. आपण आता या आमटीत एक बारीक कापलेला टोमॅटो ॲड करू. टोमॅटोने आमटीला मस्त अशी चव येते. आपल्याला हा टोमॅटो खूप शिजलेला नकोय म्हणून आपण हा टोमॅटो शेवटी ॲड करतोय. टोमॅटो टाकून ही आमटी पुन्हा एकदा चांगली हलवून घेऊ. आता आपण ही आमटी एक ते दोन मिनटं चांगली उकळून घेणार आहोत. इथे ही आमटी मस्त अशी उकळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण खूप कमी तेल वापरलं होतं तरी आमटीला किती छान अशी तर्री आलेली आहे आणि किती घट्टपणाही आलेला आहे आमटीला. आपण आता गॅस बंद करू आणि ह्या आमटीवर कोथिंबीर टाकून घेऊ. तुम्हाला ही झटपट होणारी आमटी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.